नमस्कार. नवा दिवस, नवा व्हिडिओ, नवी माहिती अंतर्गत मी संदीप पाटील, सदस्य, युवा विद्यार्थी असोसिएशन, महाराष्ट्र राज्य. आज आपण अमरावती जिल्हा परिषद व पेसा क्षेत्रासंदर्भात माहिती घेणार आहोत. मी डायरेक्टच माहिती तुम्हाला या पद्धतीने आणले आणि तुम्हाला पुरावा सुद्धा काही क्षणातच मी दाखवेल. पण अगोदर आम्ही जी काही माहिती तुम्हाला सांगणार आहे ती माहिती पुढील प्रमाणे. युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य आणि आमच्या टीमनं जे काही काम केलं, हे काम काम नेमकं काय आहे ते काम आता आपण पाहणार आहोत. आमच्या टीमनं अमरावती जिल्ह्यासाठी आरटीआय टाकला होता. या आरटीआय विषयी पुरावा सुद्धा या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दिला जाईल. आणि या आरटीआय मध्ये सरळ सरळ सांगितलेलं आहे की अमरावतीमध्ये फक्त आणि फक्त सध्या सत्तावीस पदे रिक्त आहेत. आणि हा आरटीआय टाकला होता तो म्हणजे आमच्या कोर कमिटीचे सदस्य अमोल इंगळे सर. सर, तुमचं सुद्धा मनापासून आभार. बघा, अतिशय धोक्याची घटना आहे. काल तुमच्याशी मी कोल्हापूर बद्दल बोललो. कोल्हापूरला नऊशे चौतीस पद आपल्याला रिक्त दिसलीत, पण त्याच्या विरुद्ध विरुद्ध म्हणजे काही वेगळंच पण परिस्थिती आपल्याला अमरावतीमध्ये दिसते. या अमरावतीमध्ये फक्त आणि फक्त सत्तावीस पद रिक्त आहेत. मग ही पदसंख्या एवढी कमी आहे की अमरावती जिल्ह्यातील अभियोग्यताधारकांना किंवा त्याच्या आसपासच्या अभियोग्यताधारकांना इतर जिल्ह्यांशिवाय पर्याय नाही. पण यावर आपल्याकडे एक मार्ग सुद्धा आहे. काय मार्ग आहे? तर अमरावती जिल्हा आणि त्यातील काही तालुक पेसा क्षेत्रात येतात. आणि तुम्हाला सांगत असताना एक गोष्ट लक्ष सांगावी वाटते या, ती गोष्ट अशी आहे की आमची टीम स्थानिक प्रशासनाला म्हणजेच शिवो मॅडम यांना भेटलीत. आमच्या टीम मधून आकाश जाधव, लीलाधर खेरडे सर किंवा इतर सर्वजणच मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेटल्यात आणि मॅडमनं सांगितलं की पेसा क्षेत्राची कमीत कमी अमरावती विभागात येणारी एक हजार पदं रिक्त आहेत आणि ही पदं जर पोर्टलला आली तरच तुमची भरती मोठ्या प्रमाणात होऊ शकते. मॅडम म्हणतात पेसा क्षेत्राबाबत शासनाचा स्पष्ट आदेश नसल्यामुळं ही पदं आम्हाला सध्या पोर्टलवर देणं शक्य नाही. आणि यावर उपाय काय? मॅडम सांगतात तुम्ही मंत्रालयात जावा आणि त्या संदर्भात पाठपुरावा करा आणि ही पदं पोर्टलला यावीत या संदर्भात तुम्ही जर प्रयत्न केलेत आणि ही पदं जर पोर्टलला द्या म्हणून सांगितलं आणि त्या संदर्भात जर आम्हाला स्पष्ट आदेश मिळाला तर मात्र आम्ही शंभर टक्के एक हजार किंवा एक हजार पेक्षा जास्त पदं पोर्टलला देऊ. आणि ही गोष्ट आमच्या टीमच्या लक्षात आली आणि टीमच्या गोष्ट लक्षात आल्यानंतर आमच्या टीम मधून Akash Jadhav sir, Amol Ingale sir, Liladhar Kherde sir, Nagsen sir आजच मुंबईला निघाल्यात. तुम्हाला उद्या लाईव्ह मधून कळेल की त्यांनी नेमकं काय पाठपुरावा केलाय. आणि आम्ही घरात बसून काम करत नाही, तर आम्ही ग्राउंडवर काम करतो. बघा, सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय आहे जो आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस संदर्भात आलेला आहे. या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे, ते सुप्रीम कोर्ट म्हणतंय की पेसा क्षेत्रातील भरतीमध्ये पन्नास टक्के जागा अनुसूचित जमातीसाठी द्या आणि पन्नास टक्के जागा खुल्या प्रवर्गासाठी द्या. म्हणजेच जर या पन्नास टक्के जागा खुल्या प्रवर्गासाठी द्या म्हटलेल्या आहेत, या जागा जर पोर्टलला आल्यात तर नक्की अमरावती जिल्ह्यात मोठी भरती होऊ शकते आणि अमरावती जिल्ह्यातले अभियोग्यताधारक किंवा शेजारच्या जिल्ह्यातील अभियोग्यताधारक आपल्या आपल्या जिल्ह्यात लागतील. सध्याची परिस्थिती तुम्ही जर बघितली अमरावतीची तर ती खूप वाईट आहे. सत्तावीस पदसंख्या म्हणजे काहीच नाही आणि अमरावतीला जास्तीत जास्त पद यावीत. पेसा संदर्भात सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे त्या आदेशाचं मंत्रालय स्तरावर काम चांगल्या पद्धतीने व्हावं आणि त्या जागा पोर्टलला याव्यात, त्या संदर्भात संबंधित विभागाने संबंधित अधिकाऱ्यांना सूचित करावं आणि त्या संदर्भात जी आर निघावा आणि या मागणीसाठी आमची आमची टीम आजच मुंबईला निघालेली आहे. तुम्हाला त्या संदर्भात उद्या लाईव्ह बघताच येईल. तुम्हाला मी आता काही गोष्टी दाखवत आहे. तो त्यातील पहिली गोष्ट आहे आमचा आर टी आय. म्हणजे आम्हाला खोटं बोलायला आवडत नाही आणि आम्ही खोटं बोलत नाही. एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला आरटीआय संदर्भात जे काही उत्तर मिळालं ते उत्तर तुम्हाला मी मगाशी सुद्धा सांगितलेलं आहे की पोर्टलला फक्त येण्याजोग्या जागा अमरावती विभागला सत्तावीस आहेत आणि त्यातील ऐंशी टक्के जर जागा पोर्टलला आल्या तर किती जागा येतील बघा, जास्तीत जास्त बावीस ते तेवीस. मी तुम्हाला सांगितलं अमोल इंगळे सर यांनी काय टाकलेले आहे, आरटीआय टाकलंय आणि ते आरटीआय टाकलं होतं वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला आणि त्याचं उत्तर मिळालं एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला. मी जास्त वेळ न घेता इथं तुम्ही बघू शकता जिल्हा परिषद अमरावती आणि इथं तुम्हाला जागा सरळ सरळ दिसतात की एकूण फक्त आणि फक्त सत्तावीस जागा रिक्त आहेत. म्हणून भावी शिक्षकांनो, तुम्ही मनापासून जागा वाढसाठी प्रयत्न करा. आमची टीम पेसा क्षेत्रासंदर्भात काम करायला लागली आहे. सगळ्यांना न्याय मिळावा, जास्तीत जास्त जागा पोर्टलवर याव्यात यासाठी आमची टीम अहोरात्र झट झप अहोरात्र झटत आहे आणि या टीमला सपोर्ट म्हणून तुम्ही आमच्या युवा विद्यार्थी असोसिएशनच्या Tushar Deshmukh official या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. उद्या याच्यापेक्षा छान माहिती घेऊन येण्याचा आम्ही प्रयत्न करेल. धन्यवाद.